आज मी करणार आहे प्रसादाचा शिरा. कितीतरी लोकांकडे पूजा असतात, त्यावेळी मोठ्या क्वांटिटीत शिरा बनवावा लागतो. अशा वेळी तो कसा बनवायचा ते कसं, चला बघूया. मी जरी या ठिकाणी एका वाटीच्या प्रमाणात शिरा करून दाखवत असले तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये एक किलोचं प्रमाण दिलेलं आहे आणि या ठिकाणी मी देखील एक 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 तीन अशा प्रमाणातच शिरा बनवला आहे, जेणेकरून तुम्हाला करायला तो सोपी जाईल. चला तर मग शिऱ्यासाठी लागणारं साहित्य बघू. एक केळी, एक वाटी रवा, एक वाटी साखर, तीन वाट्या दूध, वेलची पूड, किशमिश, काजू आणि तूप. आता साहित्य बघून झालंय, आता बनवायला सुरुवात करू. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये तूप टाकून तापवायला ठेवू. जेवढा रवा तेवढंच तूप छान मस्त भाजून घेऊ. आपण आता हे छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढा रवा एवढं तूप हे कसं? त्याबरोबर हे जे दूध आहे हे उकळायला ठेवायचं आहे आणि मग उकळतं दूध यामध्ये घालायचं आहे. तो जो शिरा होतो ना तो छान मऊशार होतो. या ठिकाणी आपल्या रव्याला छान तूप सुटलं आहे, रवा छान खमंग भाजला गेला आहे. आता यामध्ये किसमिस म्हणजेच मनुके टाकून घेऊ. छान फुलले की यामध्ये काजू घालून ते देखील परतून घेऊ. तुम्ही बघत असाल तूप सगळं दिसायला लागलंय. आपण आता रवा भाजताना काजू किशमिश आपण का घातलेत याच्या मागे दोन कारणं आहेत. केळी आणि साखर घालून हे छान मिक्स करून घेऊ. एक तुम्ही पाहिलं किसमिस छान फुलून वर आले. दुसरी गोष्ट, काजू जे टाकले त्याला वेगळं तळायचं नाही, ते तसेच छान ब्राऊन झाले. हे छान मिक्स झालं आहे. आता मंद सुवास सुटलेला आहे. मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतली. थोडं थोडं करून सर्व दूध घालून घेणार आहे, जेणेकरून छान मिक्स होईल.
गॅसची फ्लेम रवा भाजण्यापासून ते शिरा होईपर्यंत लो टू मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून आपला शिरा छान होईल. पाहिलं किती वेळ लागला, हा हा म्हणता म्हणता प्रसादाचा शिरा तयार झाला. माप जर बरोबर असेल एक एक तीन तर काहीही डोकं लावायची गरज पडत नाही. फक्त व्यवस्थित ते भाजलं की नाही तेवढं मात्र तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आता या ठिकाणी दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊ, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. झाकण काढून शिरा एक वेळ परतून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या शिऱ्याला छान तूप सुटलं आहे. या ठिकाणी आपला शिरा तयार आहे. यात जो स्वाद येतो तुम्हाला वेलची, साजूक तूप, खमंग भाजलेला रवा, त्यानंतर केळी अप्रतिम. आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी anuradha's kitchen Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपला छान प्रसादाचा शिरा तयार आहे. यावर तुळशीची पानं ठेवून घेऊ. आता तुम्ही बघाल हा शिरा आपण ठेवलेला आहे, पण आता काय होतं की हा मोकळा आहे, पण एवढाही मोकळा नाही की अगदी कोरडा लागेल, ओलसर आहे.